काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना अखंड सुरू राहण्यासाठी दूधगंगा वीज निर्मिती केंद्रातून वीज घेतली जावी अशी मागणी पुढे आली आहे. भाजपचे माजी नगरसेवक अजित ठाणेकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आज महापालिका अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना निवेदन दिलं. Kolhapur शहरातील नागरिकांना स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा व्हावा यासाठी 480 कोटी रुपये खर्चाची थेट पाईपलाईन योजना सुरू झाली आहे. मात्र ठिकठिकाणी लागणारी गळती आणि वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा यामुळं ही योजना वादग्रस्त बनली आहे. ऐन महापुराच्या काळात वीज पुरवठा खंडित झाल्यानं काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना बंद पडली आणि Kolhapur आतल्या जनतेला पाणी समस्येला तोंड द्यावं लागलं. या पार्श्वभूमीवर आज भाजपचे माजी नगरसेवक अजित ठाणेकर यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळानं महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना निवेदन दिलं. थेट पाईपलाईन योजना अखंड सुरू राहण्यासाठी दूधगंगा वीज निर्मिती केंद्रातून वीज पुरवठा घ्यावा अशी मागणी करण्यात आली. या शिष्टमंडळात चंद्रकांत घाटगे, चंद्रकांत चव्हाण, विजयसिंह खाडे पाटील, सविता साळोखे यांचा समावेश होता.